नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आज दिवस आहे बुधवार. काल महालक्ष्मी मातेचं आगमन झालं आणि आज त्यांचं पूजन आणि त्यांचं जेवण असणार आहे आज. तर आमच्या घरापाशी 4-5 घरी महालक्ष्मी बसतात. तर काल मी काही गेले नाही, परंतु आज तुम्हाला नक्की दाखवेल त्यांची पूजा, फराळाचं सगळं जे बनवतात ते सगळी पूजा दाखवणार मी आज. आणि आता गणपतीसाठी झेंडूच्या फुलांचा आज हार बनवून घेतला, कारण जास्वंदाची फुलं आज उगवलेच नाही त्यामुळे. आणि आता आरती करून घेणार आहे. आता स्वयंपाक झाला आहे, भरीत पोळ्या आणि आता आलूची भाजी बनवणार आहे. चला तर मग घरातल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घेतली, नैवेद्य ठेवला भरीत आणि पोळ्या. आणि त्यानंतर झेंडूच्या फुलाचा हार बनवायसाठी घेतला. झेंडूच्या फुलांचा हार बनवल्यानंतर तो गणपती बाप्पाला घातला आणि त्यानंतर मग आरतीची तयारी केली.
Find the real, find the real me. So let's go.
जास्वंदाचे 2-3च फुलं लागले होते, ते माझ्या मुलांनी तोडून आणले आणि एक गणपती बाप्पाच्या डोक्यावर आणि एक हातामध्ये ठेवले. आणि त्यानंतर झेंडूच्या फुलांचा हार गणपती बाप्पाला घालून घेतला आणि त्यानंतर आरती केली. त्यानंतर आलूची भाजी बनवायची होती, तर आलू उकडून घेतले आणि त्यानंतर कढईमध्ये तेल तापवून जिरा मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर मिरची, कांदे, टमाटर टाकून छान फिरवून घेतले शिजेपर्यंत. आणि त्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर हे सर्व टाकून फिरवून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये उकडलेले आलू टाकले आणि ते फिरवल्यानंतर त्यामध्ये थोडासा सांबार आणि दही टाकलं. दही टाकल्याने आलूच्या भाजीची चव छान येते, त्यामुळे आलूच्या भाजीमध्ये केव्हाही दही टाकायचं थोडंसं. आणि अशा प्रकारे आलूची भाजी तयार करून घेतली. आणि सांबार घेतला तर तो 20 रुपयाचा बिलकुल थोडासा मिळाला आज, कारण भाजीपाल्याचे रेट खूप वाढले आहेत.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning.
त्यानंतर मी महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी गेली. त्यांनी गेटवरच इतके छान झाडं लावले आहेत की खूपच सुंदर दिसत होते ते झाडं कुंड्यामध्ये. त्यानंतर महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं. अशा प्रकारे महालक्ष्मी मातेची स्थापना झाली आहे आणि त्यांनी फराळाचं ठेवायचंच होतं, तर थोड्या वेळाने ठेवतो म्हणे. आणि आरती झाली होती, तर मला काही आरती मिळाली नाही आणि मी महालक्ष्मी मातेची पूजा केली आणि मग घरी वापस आली, कारण मला भजनाला जायचं होतं त्यामुळे. तिथले ना गणपती बाप्पा पण खूप छान होते. अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. सगळ्यांना bye bye.
Real, find the